सत्यशोधक धर्म? पण या आधी हे प्रार्थना समाज आहे, ब्राह्मो समाज आहे, आर्य समाज आहे, त्यांनी आता अस्पृश्यता निवारण चालवलंय, केशव पण त्याच्यासाठी ते प्रयत्न करतायत. हो savitri, मान्य आहे, पण त्यांचा प्रयत्न म्हणजे झाडाची मुळं तशीच ठेवून फक्त फांद्या छाटण्याचा आहे. हो, वेद चातुर्वर्ण्याची चौकट तशीच ठेवून ती सामाजिक सुधारणा करतायत आणि हे अशक्य आहे. हे अशक्य आहे savitri, कारण त्याचं मूळ ह्या धर्म आणि धर्मग्रंथात आहे. आणि म्हणून आपला धर्म सत्य असेल, आपलं ब्रीद सत्यमेव जयते असेल आणि आपलं ध्येय समता, स्वातंत्र्य आणि बंधुता असेल. तळागाळात समतेचा हा दोर एकदा आपल्याला उभा करायला हवा savitri. अहो, येथील नळ फक्त श्रीमंतांनाच पाणी देत आहेत, इथला प्रकाश फक्त श्रीमंतांनाच प्रकाश देतोय. म्युनिसिपाल्टीत आपला कोणी मेंबर नाही. आणि सगळ्यात वाईट म्हणजे इथला माणूस इतका दारू पितो, इतका दारू पितो की तो गटारात लोळेपर्यंत त्याला स्वतःची शुद्ध राहत नाही. अरे savitri, नाही नाही नाही, म्हणजे मी विसरलोच, मी दारूबंदीचा जलसा ठेवलाय, मला तिकडं गेलं पाहिजे. अहो अहो जेवून दोन घास, अहो गुळ पाणी तरी घेऊन जा सेठजी. सेठ गेली सेठजी. ह्या असंच चालू आहे मंडळी, दिवस नाही रात्र नाही, स्त्री शूद्र, काम काम आणि काम. पण आताच्या त्यांची तब्येत जरा मला खालावल्यासारखी वाटते. विरोध विरोध आणि विरोध, विरोधक प्रतिडाव करतायत आणि जवळचे सुद्धा यांना आता सोडून जाऊन राहिले. यांच्या तब्येतीची आता खरंच काळजी वाटायला लागली आहे. कामातून काम करत दिवसामागून दिवस जात होते. अचानक एक दिवस सेठजी बाहेरून आले, गडबडीतच होते, काहीतरी त्यांना खटकलेलं असावं. घरात आले, पायतान काढलं आणि थोडं चालताना ते अडखळले, अडखळले आणि त्यांचा झोक गेला, झोक गेला आणि ते ताडकन जमिनीवर कोसळले. मला काही सुचेना. मी त्यांना पाहिलं, अगं आई ग, डोक्याला जखम झाली होती. मी घरात गेले, हळद आणली आणि डोक्याला भरलं. त्यांना विचारत होते, काय झालं सेठजी, काय त्रास होतोय?
काय त्यांना त्यांना बोलता येत नव्हता. त्यांचं तोंड वाकडं झालं, तोंडातून लाळ गळायला लागली. मला तर काहीच सुचेना. यशवंता डॉक्टर घोलेंना घेऊन आला. डॉक्टर घोलेंनी त्यांना तपासलं. जीवात जीव राहिला नव्हता. काय झालं डॉक्टर, काय झालं डॉक्टर, माझ्या शेटजींना काय झालं? वहिनी, ज्योतिबांना पक्षाघाताचा अटॅक आलाय. काय? नाही नाही, पक्षाघात नाही, नाही डॉक्टर, असं बोलू नका डॉक्टर. हो, शेटजींना पक्षाघात म्हणजे म्हणजे सर्व स्त्री शूद्रांना पक्षाघात आहे. नाही नाही, असं बोलू. डॉक्टर घोलेंनी मला शांत केलं. वहिनी, सत्य स्वीकारायला हवं. आणि हो, याच्यातून ज्योतिबा सावरतील. मी सांगतो तेवढी औषधं द्या. त्यांची रोज तेल पाल्यान मालिश करत चला. डॉक्टर खोले निघून गेले. कमरेचा पदर कोचला. नायगावचा चोरणारा बोलावला, त्याच्याकडून दररोज मालिश करून घेऊ लागले आणि वेळेवर औषधं देऊ लागले. आश्चर्य! हो, हा माणूस पक्षाघाताचा झटका येऊनही मला घरात थांबू देना. हे काम कर, ते काम कर, ते काम कर. काय करू मी? मी काय ज्योतिबा होते? एक दिवस घरात भांडी पडल्याचा आवाज झाला. काळीत सरकन कापलं. ज्योतिबा पडले तर नाही. घरात जाते घरात जाते तर त्यांचा तांब्या आणि फुलपात्र पडलं होतं. आणि ज्योतिबा डाव्या हातानं त्यांचं सत्यशोधक धर्माचं पुस्तक लिहित होते. काय काय म्हणावं, काय म्हणावं या माणसाला. सतत काम काम आणि काम. मंडळी, त्यांनी डाव्या हातानं सत्यशोधक धर्माचं पुस्तक लिहून काढलं. त्याप्रमाणे सत्यशोधक मंडळी कामाला लागली. विधवा विवाह लागले, भटा ब्राह्मणांशिवाय विवाह होऊ लागले, विधवा आश्रमात येऊ लागल्या, बालक आश्रमात येऊ लागले. आणि या सर्वांचं एक दिवस मुंबईला मोठं कोड कौतुक क्षुद्र वर्गानं आयोजित केलं.
माझ्या शेठजींना, ज्योतिबांना महात्मा ही पदवी अर्पण केली. वास्तविक ज्योतिबानं ती पदवी स्त्री आणि शूद्रांना अर्पण केली. ते म्हणाले, अरे बाबा, माणूस माणूस कोणी महात्मा नसतो, समाज महात्मा असतो. हे काम सर्व समाजानं मिळून केलेलं आहे. मी आपला फक्त त्याचा भागीदार झालो इतकंच. दिवसामागून दिवस गेले, कामाला आमच्या गती आली. भटा ब्राह्मणांशिवाय विवाह लावायचे भट कोर्टात गेले आणि कोर्टात एका कोर्टात भटांना दक्षिणा देण्याचा कोर्टाने न्याय दिला. शेटजी वरच्या कोर्टात गेले, त्यासाठी मांजरीचा मळा विकावा लागला. हटायला तयार नव्हते. कामामागून कामं सुरू होती. एक दिवस अचानक शेटजींनी सगळ्या सत्यशोधक सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्या तिथे बोलवलं, चर्चा घडवली. पण आजची चर्चा ही कामाची चर्चा नव्हती. काहीतरी वेगळं स्त्री शूद्रांना शेठजी सांगत होते आणि त्यात निर्वानिर्वीची भाषा सातत्यानं ते बोलत होते. चर्चा संपली. चर्चा संपली, बाहेर गावचे लोक निघून गेले. जवळपासचे लोक शेठजींजवळ बसले. शेठजी म्हणाले, अरे जा बाबांनो, जा, झोपा अंगणात जाऊन, आपल्याला उद्या पहाटेपासून कामाला लागायचंय. savitri, तूही जा, आराम कर. कशी जाऊ, कशी जाऊ? माझं माझं काळीज फोडल्यासारखं झालं होतं. मी शेठजींच्या जवळ बसले. माझे अश्रू त्यांच्या हातावर पडले. काय होतंय मला काहीच कळत नव्हतं. शेठजींनी माझा हात हातात घेतला आणि मला म्हणाले, savitri, मृत्यू कोणाला चुकला आहे? अगं आज मला येईल तो उद्या तुला येईल. नाही नाही, असं काही बोलू नका. ऐकून घे savitri, मी गेल्यानंतर तुला ज्योती savitri व्हायचंय. हो, असं काय बोलतंय? ऐकून घे.
माझं एक स्वप्न आहे savitri, माझं एक स्वप्न आहे, ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. या भूगोलावर सर्व कुटुंब एकत्र येऊन एकाच घरात पुरुष सत्यशोधक असेल तर स्त्री इस्लाम धर्मी असेल. मुलानं ख्रिश्चन धर्म स्वीकारावा तर मुलीनं अजून कोणता धर्म. आणि हे सगळे धर्म ज्या दिवशी एकत्र नांदतील त्या दिवशी या पृथ्वी तलावर निर्मिकाचं राज्य, निर्मिकाचं राज्य येईल. savitri, निर्मिकाचं. शेठजी, शेठजी बोला, बोला, का थांबलात? निर्मिकाचं राज्य, धर्म, काय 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 बोलत होतात शेठजी? बोला शेठजी. शेठजी बोलत नव्हते, शेठजी बोलत नव्हते. सूर्यासारखे डोळे शांत मिटले होते. सर्व अंगकार झालं होत. मी ओरडले, शेठजी उठा उठा शेठजी, बघा हे स्त्री शूद्र तुमच्याकडं कोणत्या आशेनं आलेत. शेठजी, मला सोडून नका जाऊ. इतक्यात बाहेर कलका ऐकू आला. मी तसेच केले. पाहते तर काय, भाऊबंदकी पेटवली. म्हणाले, तुम्ही जो दत्तक मुलगा घेतलाय काशीचा यशवंता, त्याला तुम्ही डॉक्टर केलंय, पण तो तुमचा मुलगा नाही आहे, तो ब्राह्मणाचा मुलगा आहे. आणि त्याला ज्योतिबांना खांदा देता येणार नाही.
काय धर्म, काय माणसं आणि काय समाज. अरे अरे, ज्या ज्योतिरावानं आयुष्यभर जाती मोडण्याचा प्रयत्न केला त्यांच्या पश्चात तुम्ही परत परत जाती तयार करायला लागलात. ज्योतिबांचे आवाज कानात घुमायला लागले. तू तू ज्योती savitri आहेस. कमरेचा पदर खोचला, यशवंताला बरोबर घेतलं, तिरडी उचलली आणि आणि माझ्या सख्याला मी घेऊन स्मशानभूमीकडे चालले. आणि यशवंतानं त्यांना अग्निकर्म केलं. माझ्या हातानं मी अग्निकर्म केलं. माझा सखा मला सोडून गेला. आता जगून तरी काय उपयोग आहे? कुणासाठी आणि कशासाठी जगायचं? शेठजी, मी सुद्धा तुमच्या बरोबर येणार आहे. नाही savitri, तुला ज्योती savitri व्हायचंय, तुला ज्योती savitri व्हायचंय. ज्योतिबांचे आवाज भिंती भिंतीतून माझ्या कानावर येऊ लागले. सगळ्या भिंती अंगावर येऊ लागल्या. स्त्री शूद्र समोर याचना करू लागले, आई आई करू लागले, आई म्हणू लागले. माझ्या पुढे दुसरा पर्याय नव्हता. कमरेचा पदर कोचला, कामाला लागले, विधवा विवाह सुरू केले. पाहिला त्या प्रतिबंधक घरातील मुलं वाढली, त्यांना भाकरी देऊ लागले. आणि आणि दुष्काळ पडला, खूप भयंकर मोठा दुष्काळ पडला. 1897चा दुष्काळ. त्या काळात ज्योतिबा बरोबर होते. सरकार दरबारी अर्ज केले, विनंत्या केल्या, त्यावेळी छावण्या काढल्या गुरांसाठी. 2000 मुलांना मी माझ्या हातानं भाकरी थापून दिल्या. पण आता काय करू? जनावरं चाऱ्या वाचून मरतायत, उपासमारीनं माणसं मरतायत. आम्ही सरकार दरबारी परत परत ज्योतिबांचंच मार्गदर्शन घेऊन आम्ही विनंत्या केल्या, छावण्या उघडल्या, अन्नधान्याची कोठारं काही खुली करायला सांगितली. अहो इतकंच नाही तर अजून भरीस भर म्हणून प्लेगची साथ आली. इथे उंदीर मेला, तिथे माणूस मेला, तिथे जनावर मेलं. आणि हे काय करायचं? आणि सैनिकांच्या हातात सगळं हे प्लेग निवारण्याचं काम दिलं. व्हायचं तेच झालंय. चाफेकर बंधूंनी रँडची हत्या केली, वणवा पेटला. यशवंता डॉक्टर झाला होता, त्याला मी डॉक्टर केलं होतं. यशवंता सैनिकी डॉक्टर झाला होता, त्याने ठिकठिकाणी छावण्या टाकल्या, प्लेगच्या लोकांना भरभरून मदत केली. आणि अशातच एक दिवस काळजाचा ठोका चुकवणारा आवाज आला. आई! पांडूचा आवाज. हो, महारावाड्यातल्या पांडूचा आवाज. मी तशीच धावत सुटले, महारवाड्यात गेले, पांडूला खांद्यावर घेतलं आणि यशवंताकडे दिले. ए ए यशवंता, अरे अरे याला घे आधी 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 स्त्री शूद्रांचं बघ. अचानक अचानक माझ्या काखेत काहीतरी जड वाटायला लागलं. काखेत गोळा आलाय. मला मला प्लेगडं धरलंय. मंडळी, माझी माझी वेळ झाली आहे. शेठजी, शेठजी, मला आपल्या बाहोत घ्या. तुमचा तो मोर इसी पंजा माझ्या माझ्या केसात माळवा नाही काय? 8 वर्ष झाले माझी तुम्ही आठवण केली नाही. सारखे आपले स्त्री क्षुद्र स्त्री शूद्र केलं. जमेल तेवढं काम केलं मी. तुमच्या यशवंताला डॉक्टर केलं, सत्यशोधक धर्माचं पुस्तक छापून घेतलं आणि त्या पद्धतीनं अनेक तुमची कामं केली. सगळा महाराष्ट्र पिंजून काढला, विधवा विवाह लावले, विधवांना आधार दिला, तुमची आश्रमातली मुलं सांभाळली. पण पण आता नाही. मला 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 खूप खूप झोप येते शेठजी. मला मला आता तुमच्या तुमच्या आहोत तुमच्या मांडीवर घ्या. हो, मी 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 येते शेठजी, मला तुमच्या बाहोत घ्या.
माझ्या जीवनातला Jyotiba Swanand.
मंडळी, मंडळी, या सावित्रीचा शेवटचा प्रणाम घ्या. मला मला आता आनंदानं निरोप द्या. हो, जमेल जेवढं जमेल तेवढं काम मी तुमच्यासाठी केलंय हो. आता आता ही जबाबदारी तुमची आहे. कारण कारण मी फक्त शरीरानं जाते आहे, पण पण मी सदैव तुमच्यात राहणार आहे. हो, क्रांती बनून मी सदैव तुमच्यात राहणार आहे, सदैव तुमच्यात राहणार आहे. होय, क्रांती, क्रांती, समग्र परिवर्तन, समग्र परिवर्तन. अरे तुमच्यातच दडली आहे जिजाऊ, savitri आणि हिरकणी सुद्धा, आणि तुमच्यात दडले छत्रपती ज्योतिबा फुले, शाहू आंबेडकर सुद्धा. अरे बघताय काय? उठा, उठा, घ्या क्रांतीची मशाल हातात. घाबरू नका. मला माहित आहे तुम्हाला तुम्हाला समर्पण करावं लागणार आहे. व्हा समर्पित. यातना भोगाव्या लागणार आहे, भोगा यातना, पण क्रांती अटळ आहे, क्रांती अटळ आहे. आणि म्हणा माझ्या पाठीमागे, म्हणा माझ्या पाठीमागे, जय krantijyoti, जय krantijyoti, जय krantijyoti.
समता, स्वातंत्र्य, बंधुता व सामाजिक न्याय ही लोकशाहीची पूर्व अट आहे आणि म्हणून लोकशाही बळकट करण्यासाठी राज्यघटना बळकट करा, राज्यघटना बळकट करा. नैतिकता, सदाचार, शांती, प्रेम, सद्भाव, माणुसकी. अरे जागवा रे जागवा, माणसातला माणूस जागवा. आणि मग बघा बघा, उद्याचा सूर्य तुमचाच असेल. सर्व जग तुम्हाला प्रेममय वाटेल, सर्व जग तुम्हाला प्रेममय वाटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.